आहे मुरबाड बदलापूर ही डेली जाणाऱ्या बस, पण इकडच्या बस सगळ्या भंगारातल्या आहेत. एक बस मुळगावला बंद पडली, दुसरी बस आली, पण ही बस चढत नाही, कारण याचा पाट्या काम करत नाही, याचे ब्रेक बरोबर नाहीत. तर मला भरतशेठ गोगावले साहेबांना आणि प्रताप परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आम्हाला इकडे चांगल्या बस द्या आणि प्रवासाचा इव्हन तुमचे जे ड्रायव्हर आणि कंडक्टर आहेत बस चालवणारे, त्यांचा जीव सुद्धा धोक्यात घालू नका. कारण बदलापूर मुरबाड हा एकदम बेकार कंडिशन आहे रस्त्याची सुद्धा आणि गाड्याची तर तुम्ही विचारूच नका. मला विनंती आहे परिवहन मंत्र्यांना, तुम्ही एका दिवशी सुद्धा बदलापूर ते मुरबाड या बसने प्रवास करा आणि मग काय ते अनुभव आहे.
एका टायमाला दोन बस बंद पडताय.